नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मरखेल पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कारवाई. जनावरांची चोरी उघडकीस. पोलिसांनी चार लाख सत्तर हजार रुपयांचा शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करत चोरट्यांना केली अटक. जनतेच्या सुरक्षेसाठी पोलीस दल सज्ज. नांदेड गुन्हा शोध पथकाची मोठी कामगिरी. मोबाईल स्नॅचिंग व बॅग लिफ्टिंग करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, आरोपी ताब्यात. चार लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि पंधरा हजार रुपये किमतीचे मोबाईल, मोटरसायकल जप्त. वझिराबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस. नांदेड स्थानिक गुन्हे शाखेची तात्काळ कारवाई. दोघांवर गुन्हा दाखल. तीस हजार रुपये रोख रक्कम जप्त. गुन्हेगारीवर नियंत्रणासाठी नांदेड पोलीस सज्ज. नांदेड पोलिसांची तात्काळ कारवाई. अवघ्या सहा तासात जबरी चोरी प्रकरणातील दोन्ही आरोपी गजाआड. एक लाख एकावन्न हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी नांदेड पोलीस दल सतर्क आणि कटिबद्ध.